नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजणी? I hope की मस्त आणि मजेत असणार. तर या ठिकाणी आज मी पूर्ण बेडरूमची डीप क्लिनिंग करणार होती, कारण गावावरनं आल्यानंतर डीप क्लिनिंग अशी मी केलेलीच नव्हती आणि ड्रेसिंग टेबलवर देखील खूप अशी धूळ जमा झालेली होती, कारण विंडोच्या साईडलाच मी ड्रेसिंग टेबल ठेवलेला होता. आणि ड्रेसिंग टेबल बघितल्यानंतर तुम्हाला वाटतच असेल की भरपूर असा जुना आहे, कारण आमची म्हणजे दर 2 ते 3 वर्षांनी पोस्टिंग होत असते आणि काचेच्या वस्तू घेऊन जाणं आम्हाला परवडत नाही, कारण तोडफोड होण्याची देखील खूप शक्यता असते गाडीमध्ये. तर या ठिकाणी आमच्या शेजारच्यांचे ट्रान्सफर झालं तर तेच मला हा ड्रेसिंग टेबल देऊन गेलेले होते आणि आमचं जर का ट्रान्सफर झालं तर मी देखील हा असंच कोणाला तरी देऊन जाईल किंवा इथंच टाकून जाणार आहे. त्यामुळे अशा काचेच्या वस्तू मी जास्त करून म्हणजे आम्ही घेतच नाही आहे. तर नवीन ठिकाणी जर का पोस्टिंग झाली तर जास्त म्हणजे जास्त वर्ष जर का तिथं आम्ही राहिलो तर नक्कीच मी न्यू ड्रेसिंग टेबल वगैरे घेईल. तर भरपूर अशा लिमिटेडच वस्तू मी घेतलेल्या आहे. मी वॉर्डरोबसुद्धा म्हणजे कपाट वगैरे पण नाही घेतलेली आहे. तर या ठिकाणी आमच्याकडे फक्त जी क्वार्टरमध्ये म्हणजे भिंतीमध्ये जी कपाट असते एक, तीच एक लाकडाची कपाट आहे बस. तर चला या ठिकाणी सगळी क्लिनिंग मी आता करून घेते. आधी ओल्या फडक्याने ड्रेसिंग टेबल पूर्ण असं स्वच्छ पुसून घेतला. तर ड्रेसिंग टेबलवरच्या जेवढ्या देखील वस्तू होत्या त्या सगळ्या मी आता साईडला ठेवून देते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझं जे हायलायटर होतं ते देखील तुटून गेलेलं होतं. आणि या ठिकाणी हे बेलाविटाचे परफ्यूम मी घेतलेले होते, खूपच छान आहेत आणि खूपच माइल्ड असा त्याचा म्हणजे स्मेल आहे. आणि नक्की तुम्ही देखील एकदा यूज करून बघा. तर मी पर्पलवरनं ते ऑनलाईन मागवलेले होते. तर या ठिकाणी चला सगळ्या वस्तू आता बेडवर मी ठेवून देते. आणि जेवढ्या देखील वस्तू होत्या, जेवढे देखील म्हणजे कॉस्मेटिक होते, मॉइश्चरायझर असो किंवा पावडर, सगळ्यांवर म्हणजे एवढी धूळ जमा झालेली होती, तर खूपच असं म्हणजे खराब झालेले होते. तर सगळं आता वस्तू मी स्वच्छ असे पुसूनच मी आता ड्रेसिंग टेबलवर ठेवणार आहे. तर आणि तनूचे देखील म्हणजे खेळणी ड्रेसिंग टेबलवरच राहायची, तर तो खेळायच्या ज्या ठिकाणी खेळतो त्याच ठिकाणी सगळ्या वस्तू ठेवत असतो. तर सगळे म्हणजे आता सगळं क्लीन वगैरे करून ठेवते आणि त्याला देखील सांगितलं की सगळ्या वस्तू ज्या खेळणी वगैरे आहे ते एका ठिकाणी पुढे ड्रॉवर बॉक्समध्ये तू ठेव असं. तर आता लिक्विडने परत स्प्रे करून स्वच्छ असा पुसून घेते.
तर गावी गेलेली होती आणि 1.5 ते 2 महिना आम्ही गावीच होतो, त्यामुळे खूपच अशी बेडरूममध्ये धूळ जमा झालेली होती. तर घर जरी आपण पॅक करून ठेवलं किंवा खिडक्या वगैरे विंडो जरी आपण पूर्ण पॅक बंद करून ठेवल्या तरी धूळ ती जमा होतच असते घरामध्ये. तर सगळी धूळ वगैरे जमा झालेली होती आणि आल्यानंतर मी 4 ते 5 दिवसानंतर पूर्ण डीप क्लिनिंग ही केलेली होती. तर जरा मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत लेटेस्ट शेअर करते. तर या ठिकाणी तनिषला देखील सुट्ट्या होत्या आणि भरपूर असे म्हणजे घरातली कामं देखील होती, त्यामुळे व्हिडिओ एडिट वगैरे करायला देखील मला टाईम भेटत नव्हता. तर या ठिकाणी चला आता सगळे मी जे प्रोडक्ट होते माझे, जे मॉइश्चरायझर वगैरे जेवढे देखील डबे होते ते सगळे मी आता रुमालाने स्वच्छ असे पुसून घेते आणि सगळे आता एका साईडला व्यवस्थित असं लावून देते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी ड्रेसिंग टेबल स्वच्छ असा क्लीन करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे जेवढ्या काही लिपस्टिक वगैरे होत्या त्या देखील मी ड्रॉवर बॉक्समध्ये ठेवून दिल्या. आणि असं जर का आपण सगळं क्लिनिंग वगैरे व्यवस्थित स्वच्छता करून ठेवली तर आपल्याला देखील प्रसन्न वाटत असतं. आणि बऱ्याच आपल्या ज्या काही हाऊसवाईफ असतात त्या म्हणजे त्यांचा पूर्ण दिवस हा घरातच जातो आणि घर जर का आपण असं व्यवस्थित स्वच्छ ठेवलं, क्लीन वगैरे करून ठेवलं तर नक्कीच आपल्याला फ्रेश वाटत असतं. तर या ठिकाणी चला ड्रेसिंग टेबल तर मी आता क्लीन करून घेतलेला होता. चला आता बाकीची कामं देखील मी आता करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने मी स्वच्छ केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जेवढे पण कपडे बेडवर पडलेले बघताय तर हे मी काल धुतलेले होते आणि काल सकाळचे मी वाळायला टाकलेले आणि ते आज ड्राय होत आहे, कारण अजिबात देखील ऊन नाही आणि सगळं पावसाचं वातावरण असल्यामुळे कपडे देखील व्यवस्थित असे ड्राय होत नाही आहे. तर 2 दिवसामध्ये कपडे सगळे वाळले जात आहे आणि स्मेल वगैरे पण अशी भरपूर येत असते कपड्यांची, त्यामुळे मी कम्फर्ट वगैरे टाकूनच सगळे कपडे पिळत असते. तर त्यामुळे थोडा म्हणजे फरक पडतो, वास देखील छान येत असतो कपड्यांचा. तर या ठिकाणी जेवढे देखील कपडे होते सगळे मी आता घड्या करून ठेवून देते. आणि तनुचे देखील म्हणजे स्कूलचे जे कपडे होते, जो युनिफॉर्म होता मी तो एक्स्ट्राच घेऊन आलेली होती, कारण पावसाचे सगळे दिवस पावसाचे दिवस असल्यामुळे कपडे व्यवस्थित वाळत नव्हते आणि त्याला युनिफॉर्म म्हणजे डेली तर तो लागतच असतो. फक्त हाऊस युनिफॉर्म जो असतो तो वेनसडेला वगैरे असं वेनसडे आणि सॅटर्डेला दुसरा जो युनिफॉर्म असतो स्पोर्ट्स युनिफॉर्म तो त्याला घालावा लागतो. तोच मी एक युनिफॉर्म आणलेला आहे आणि जो रेग्युलरचा युनिफॉर्म असतो तो मी ते 2 घेऊन आलेली होती. तर या ठिकाणी सगळ्या कपड्यांचे मी आता व्यवस्थित घड्या अशा घालून घेते. तर चला या ठिकाणी कपड्यांच्या घड्या वगैरे मी सगळे घालून घेतलेल्या होत्या. आणि तर तुम्ही बघू शकता की ही एकच मग माझ्याकडे कपाट आहे, ती देखील गव्हर्मेंट कपाट आहे आणि भिंतीमध्येच ती कपाट आहे, तर त्याच्यातच मला सगळे कपडे व्यवस्थित ॲडजस्ट करावे लागतात. ट्रॉली बॅग असो किंवा ट्रॅव्हल बॅग असो, सगळे मी एका कपाटामध्ये सगळं व्यवस्थित असं ठेवत असते. त्यामुळे थोडा म्हणजे तुम्हाला कदाचित पसारा देखील दिसत असेल कपाटमध्ये, कारण रेग्युलर यूज करायचे कपडे देखील त्याच्यामध्येच असतात. तर या ठिकाणी सगळे कपडे वगैरे ठेवले गेलेले होते आणि बेड मला पूर्ण असा स्वच्छ क्लीन करायचा होता, कारण बेडवर देखील खूप अशी धूळ जमा झालेली होती. आणि सगळं आता मी जे लिक्विड होतं त्याच्यानेच आता स्प्रे करून सगळं व्यवस्थित असं पुसून घेते, क्लीन करून घेते. तर हे असं जर का आपण 4-5 दिवसानंतर किंवा आठवड्यातनं दोनदा असं क्लीन करत राहिलं तर खूप असं स्वच्छता आपल्या घरामध्ये दिसत असते आणि आपल्याला देखील खरंच खूप फ्रेश वाटतं. तर या ठिकाणी सगळं बेड वगैरे आता सेट करून घेते, बेडशीट वगैरे. तर मी हे डार्क कलरमध्येच बेडशीट घेतलेलं आहे, कारण व्हाईट कलर वगैरेमध्ये बेडशीट मला आवडतच नाही, कारण लहान मुलं घरात असतात आणि काही ना काही वस्तू खायची ते पाडत असतात, त्यामुळे सगळं डाग वगैरे पडलेले ते तसंच दिसतं. त्यामुळे थोडं मी अवॉइडच करत असते लाईट कलर किंवा व्हाईट कलर. तर मी या ठिकाणी हे जे बेडशीट आहे ऑलराऊंडर इलॅस्टिकवाला आहे आणि खूपच छान क्वालिटीचं आहे. तर एक वर्ष या बेडशीटला झालेलं आहे. मी मिशोवरूनच परचेस केलेलं होतं, खूप छान क्वालिटीचं आहे आणि इलास्टिक असल्यामुळे सगळीकडे ते खूप छान असं फिट बसत असतं त्या या बेडला किंवा बेडची जी गादी आहे तिला, तर खूप छान क्वालिटीचं आहे आणि त्याचा कलर देखील खूपच सुंदर आहे. डार्क रेड कलरमध्ये हे बेडशीट आहे. तर या ठिकाणी सगळं म्हणजे बेड वगैरे सेट झाला, ड्रेसिंग टेबल वगैरे सगळं क्लीन झालेलं होतं आणि आता मी सगळं आता झाडू वगैरे मारून घेणार आहे. आणि ही जी लॉन्ड्री बॅग तुम्ही बघताय ती देखील मी ऑनलाईनच परचेस केलेली होती मिशोवरनं. ती बरी पडते, म्हणजे जे आपले धुवून जे वाळायला कपडे टाकत असतो आपण, जे कधीतरी आपल्याला घड्या घालायला टाईम नाही भेटला तर आपण त्याच्यात ठेवू शकतो. तर ती देखील खूप छान आहे आणि खूपच स्वस्तामध्ये मला भेटलेली आहे. 150 रुपयाला का काही अशी मग त्या अशी मी घेतलेली होती. 6 महिने तिला घ्यायला झालेत. तर या ठिकाणी झाडू वगैरे मारला गेलेला होता आणि सगळं आता पुसून घेते. आणि हा जो मॉप आहे तो तनिषने पूर्ण असं तोडून टाकलेला होता, तर आता मॉप देखील मला नवीन घ्यायचा आहे. तर चला आता सगळी लादी वगैरे फरशी मी पुसून घेतलेली होती. तर या ठिकाणी फायनल लुक तुम्ही बघू शकताय की मी कशा प्रकारे सगळं क्लीन केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ किंवा व्लॉग, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा व्लॉगमध्ये, तर तोपर्यंत बाय.